नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे संत असावा तर असा. कडाक्याच्या उन्हामध्ये एकदा गंगेच्या ठिकाणी दशक्रियाविधी चालू होती. आजूबाजूला भरपूर लोक होते. घरचे लोक रडतच होते आणि मेलेल्या व्यक्तीबद्दल बोलत होते. शेजारीच एक न्हावी मेलेल्या व्यक्तीच्या मुलाच्या डोक्यावरील केस कापत असतो. तेथेच भटजीने एका पत्रावळीवर 5 भाताचे गोळे करून ठेवलेले असतात आणि तेवढ्यात एक फाटके कपडे घातलेला, मळकट आणि दाढी वाढलेला वयस्कर माणूस तेथे येतो आणि भटजीकडे विनवणी करतो की मला खूप भूक लागली आहे, 2 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही, माझ्यावर दया करा आणि समोर ठेवलेल्या भाताच्या गोळ्यातील एक गोळा मला द्या, तुम्हाला खूप पुण्य लागेल. हे ऐकून भटजी संतापतात आणि त्या वृद्ध व्यक्तीला रागाने बोलायला सुरुवात करतात. भटजीचे बोलणे ऐकून लोकही त्या वृद्ध व्यक्तीच्या अंगावर चिडून जातात आणि भिकारी दिसतोय म्हणून त्याला हाकलून देतात. तरी पण तो वृद्ध व्यक्ती परत विनवणी करतो, अहो मी 4 दिवस झाले उपाशी आहे, मला खूप भूक लागली आहे, मला त्यातील एक तरी गोळा द्या खायला. त्यावर भटजी म्हणतात, यातील एकही गोळा तुला देता येणार नाही, कारण हा भात म्हणजे जो 10 दिवसापूर्वी मेला आहे त्यासाठी त्याला द्यायचा आहे, त्याच्या आत्म्याला शांती लागावी म्हणून. वृद्ध व्यक्ती तरी ऐकत नसतो. वृद्ध व्यक्ती म्हणतो, तो माणूस आता कुठे आहे? यावर भटजी म्हणतात, तो आता स्वर्गात आहे. मग वृद्ध व्यक्ती म्हणतो, स्वर्ग कुठे आहे? भटजी म्हणतात, खूप लांब आहे. आणि हे बोलून सगळेजण त्या वृद्ध व्यक्तीला हाकलून देतात. तो वृद्ध व्यक्ती शेजारी असलेल्या नदीच्या पाण्यात उतरतो आणि नदीतील पाणी बाहेरच्या जमिनीवर हाताने फेकतो. भटजीसह सगळेजण त्याच्याकडे बघत राहतात आणि वेडा म्हणून चिडवू लागतात. त्यावर तो वृद्ध व्यक्ती म्हणतो, अहो यंदा दुष्काळ पडलाय आणि शेताला पाणी नाही म्हणून पाणी देतोय. मग यावर भटजी म्हणतात, कुठं आहे शेती तुझी? वृद्ध व्यक्ती म्हणतो, शेंडगावला. लोक म्हणतात, कुठं आहे शेंडगाव? तो वृद्ध व्यक्ती म्हणतो, खूप लांब आहे शेंडगाव.
लोक आणि भटजी सगळे त्याला हसून म्हणतात, अरे वेड्या, इथून टाकलेले पाणी तर इथेच तर पडतंय आणि कसं तुझ्या शेताला पाणी मिळेल? यावर वृद्ध व्यक्ती म्हणतो, इथे ठेवलेला भात जर मेलेल्या माणसापर्यंत हा भटजी पोचवत असेल तर मी टाकलेले पाणी माझ्या शेताला का मिळणार नाही? हे ऐकल्यावर सगळे लोक चक्रावून जातात. हा भिकारी नसून कोणीतरी महान व्यक्ती आहे हे मान्य करून त्याच्या पायावर डोकं ठेवतात. हा वृद्ध व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून शेंडगाव जिल्ह्यातील डेबूजी झिंगराजी जानोरकर. एकही दिवस शाळेत न गेलेले पण सुशिक्षित विचार असणारे संत गाडगेबाबा हे होते. सुशिक्षित विचार करायला शिक्षण लागतेच असे नाही, तर आपल्या डोक्यातील मेंदू गहाण न ठेवता स्वतंत्र असावा लागतो. म्हणूनच म्हणतो, दैववादी होण्यापेक्षा विज्ञानवादी व्हा, नाहीतर पुढच्या पिढीला कायमच गुलाम आणि दारिद्री राहावे लागेल. असे म्हणून ते तेथून निघून जातात. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.